हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल की आपली जी काही बाग आहे सुपारीची, त्या सुपारीच्या बागेमध्ये जे काही आपल्याला पूर्ण वर्षाच्या ज्या काही सुपाऱ्या मिळतात त्या तुम्ही बघितल्या असाल. आपण एकदम सोलून वगैरे कशा एकदम प्रॉपर ठेवलेल्या आहेत आणि आता हा सीझन आहे, या सीझनमध्ये त्या विकल्या जाणार आहेत. आणि चला आजचा आपला ब्लॉग पण खूप छान आहे, सो शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा तुम्ही इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, सो करवंद आहे. तर आज आपलं आपण करवंदाची चटणी बनवणार आहोत मस्तपैकी. जशी सगळी म्हणजे कोकणामध्ये आत्ता करवंद अवेलेबल आहेत या सीझनमध्ये, आता हळूहळू पिकणार, कारण की बघा यांचा जो कलर आहे तो फुल बदलत आला आहे, पूर्ण हिरवी नाही आहेत आता, थोडे असे ब्राऊन होत चालले आहेत आणि नंतर मग काळी पडतात करवंद, म्हणजे थोडक्यात पिकली जातात. तर आपण मस्तपैकी आज बनवणार आहोत, सो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हीसुद्धा बनवू शकता मस्तपैकी अशी चटकदार आंबट अशी करवंदाची चटणी. तर बघा मी मस्तपैकी आत्ताच तोडून आणलेत करवंद आणि आपण ही जी करवंद आणलेली आहेत ना ती खूप जून झालेली आहेत, म्हणजे आत्ता एक दीड महिना झाला आहे ह्या करवंदांना लागून, म्हणजे झाडावरती येऊन. त्याच्यामुळे ह्यांची जी आतली जे बिया असतात त्या जून झाल्या, त्याच्यामुळे आपल्याला बिया काढूनच आपल्याला चटणी बनवायची, नाहीतर मग ते चरचरीत लागते आणि थोडी कडवट लागते बियांमुळे. तर आपण बिया काढून घेणार आहोत. सो पहिल्या आधी आपण तोडून डायरेक्ट पाण्यात टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी काय काय ॲड करते ते पण तुम्ही बघा. तर बघा इथे मी बाऊल घेतला आहे पाण्याचा आणि आता मी जी करवंद आहे ते आपण टाकणार आहोत. आणि मेन सांगायचा उद्देश एवढा आहे की आत्ताची जी करवंद आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आंबट आहेत. जी जेव्हा सुरुवातीला फुलातून बाहेर आली असतात ना ती एवढी काही आंबट नसतात, थोडी कमी असतात. पण आता कशी प्रॉपर जून झाले त्याच्यामुळे ही जी साल आहे त्यांच्यावरची किंवा हे जे कवर आहे ते खूप आंबट आहे, त्याच्यामुळे आपण जास्ती टाकणार नाही आहोत, आपण मोजकीच थोडीफार टाकणार आहोत. तुम्ही जेवढं जास्ती टाकाल ना तेवढं मग तुम्हाला जास्ती खोबरं घ्यावं लागेल, त्याच्यामुळे तुम्ही एक पाच सहा जरी टाकल्यात तरी काय नाही, कारण की ह्याची साईज बघा केवढी आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक पाच सहा एक जरी टाकलं तरी चालेल. जर तुमच्याकडे खोबरं जास्त असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पण टाकू शकता, जर तुम्हाला एकदमच आंबट खायची असेल. सो तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही खाऊ शकता, पण जास्ती पण आंबट जर झाली तर त्याच्यामध्ये थोडं खोबरं ॲड करावं लागेल तुम्हाला. पण आपण काय जास्ती टाकणार नाहीत, कारण की आपल्याला दरवर्षी आपल्याला माहिती आहे आपण दरवर्षी घरी बनवतो चटणी, त्याच्यामुळे आत्ताची जी करवंद आहेत ती आता पिकायच्या मार्गावरती आहेत, त्याच्यामुळे जून आहे, त्याच्यामुळे बिया आहेत, बिया काढून घेणार आहोत, त्याच्यामुळे आपण जास्ती टाकणार नाही आहोत, एक पाच सहा एकच टाकणार आहोत. कैरीचं पण तसंच आहे, कैऱ्या जशा आता कशा जून होत चालल्या त्याच्यामुळे आपण कमी प्रमाणातच आतमध्ये फोडी टाकायच्या करून. सो ती पण आपण चटणी बनवणार आहोत, पण आधी आपण आज करवंदाची चटणी बनवणार आहोत. सो सगळ्यात आधी आपण पूर्ण काढूया आणि याचा जो चीक असतो ना तो ह्या पाण्यात जाईल. बघा एक वेगळ्या प्रकारचा एक व्हाईट असा चीक आहे, आपण सगळे काढून घेणार आहोत जेवढी आपल्याला गरजेची आहेत तेवढी.
सो मस्तपैकी काही लोक थोडा मसाला पण ॲड करतात, काही हिरवी म्हणजे आपली कोथिंबीर असेल किंवा मिरची असेल तशीच ठेवतात, म्हणजे ते ॲड करतात त्याच्यामध्ये. आपण काय मसाला नाही टाकणार आहोत, आपण डायरेक्ट मिरची टाकूनच करणार आहोत. सो बघा किती चीक निघतो, कारण की एकदम तयार असल्यामुळे त्याच्यातून चीक बघा किती निघतो आहे. तर ही आपल्याला एवढी बस होणार आहे, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आंबटपणा आहे, त्याच्यामुळे आपण कमी वापरणार आहोत. पण आपण हे असेच नाही टाकणार आहोत, त्याच्यामध्ये बिया एकदम तयार झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आपण हे कट करून त्यातल्या बिया काढून वरची साल घेणार आहोत. मी कट करते आणि मग दाखवते. आणि परत पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा बनवू शकता आता ही चटणी, कारण की आता कोकणामध्ये काय म्हणजे हे जे करवंद आहेत ते अवेलेबल आहेत. सो तुम्ही जरी कोकणात आलात, आता तर काय सुट्टी आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुट्ट्यांमध्ये गावी येता तर गावी खूप ठिकाणी येताना पण अशा जाळी लागतात करवंदीच्या, त्याच्यामुळे ते करवंद लागलेले असतात, तर तुम्ही आणून मस्तपैकी चटणीचा स्वाद घेऊ शकता. तर मी आता ही कट करते, कट केल्यानंतर डाय डायरेक्ट तुम्हाला भेटते. तर इथे बघा मी एकदम कट करून आतल्या जे काही बी आहे ती काढून घेतली आहे आणि आता आपण बनवणार आहोत. सो इथे आपण खोबरं घेतलेलं आहे. सो खोबरं हे आधीच होतं, आपण त्याच्यात हे होऊन जाईल. आणि फ्रीजरला असल्यामुळे थोडं कडक झालं, त्याच्यामुळे ते नरम होईल. झालंच आहे नरम ऑलरेडी. तर बघा मी काय काय टाकते ते आधी बघा. सो इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. ही जी मिरची आहे ती एवढी काही तिखट नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही मी थोडी जास्त घेतली आहे. आणि मिरचीचा पण एक स्वाद मस्त लागतो, त्याच्यामुळे मिरच्या आपण टाकलेल्या आहेत, दोन घेतलेल्या आहेत मिरच्या. हे बघा मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना आपण हे ठेचून मस्तपैकी लसूण टाकणार आहोत. एक लसूणचा एक स्मेल खूप छान येतो, तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण फोडणी करतो गोडी डाळ असो किंवा कुठल्याही भाजीची असो, तेव्हा आपण त्याच्यामध्ये ही लस लसूण टाकतो. तर ही लसूण खूप छान स्मेल येतो आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप उपयोगी आहे, त्याच्यामुळे आपण ही पण टाकणार आहोत चटणीमध्ये. आणि मोस्टली चटण्यांमध्ये म्हणजे खरटा असेल किंवा अजून जे काही पदार्थ असतील, मसाले असतील, त्याच्यामध्ये सुद्धा लसूण वापरली जाते. तर आता आपण ही लसूण ठेचणार आहोत आणि आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकणार आहोत. सो आपण तीन चार टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण करवंद घेतले ते टाकणार आहोत कट केलेली. सो एवढी बस होतील. जर वाटलंच तर जरा आंबटपणा कमी वाटतं तर आपण नंतरसुद्धा टाकू शकतो. आता याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. मेन म्हणजे जिऱ्याचा पण एक स्मेल खूप छान येतो आणि चटण्या ज्या असतील ना त्याच्यामध्ये जिरं हे वापरलंच पाहिजे. ते पण खूप छान एक स्मेलसाठी पण आहे आणि एक चवीसाठी सुद्धा आहे. सो फ्लेवर मस्त येतो. हे बघा, इथे जिरं घेतलं आहे मी. जिरं तुम्ही कितीही टाकू शकता, तुम्हाला जर जास्त टाकायचं तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. हे बघा, जिरं टाकलं आहे आणि इथे साखर थोडीशी घेत आहे. सो साखरने पण मस्त छान चव येते. थोडीशी साखर टाकली आहे. हे बघा मस्तपैकी. आणि आता याच्यामध्ये आपण खोबरं टाकणार आहोत. तुम्ही जास्तीसुद्धा खोबरं घेऊ शकता. आता माझ्याकडे जेवढं अवेलेबल आहे तेवढं मी घेते. सो खोबरंसुद्धा आपण टाकून घेतलेलं आहे. जे ओलं खोबरं आहे ते आपण वापरलेलं आहे आणि मोस्टली चटण्यांना ओलं खोबरंच वापरतात कोकणामध्ये. दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर करवंद हे पासून चटणी एक बनवली जाते आणि दुसरं म्हणजे जसं कैरीचं लोणचं घातलं जातं जातं तसं त्या पद्धतीनेच करवंदांचंसुद्धा लोणचं घातलं जातं. सो मोस्टली दोनच पदार्थ यांपासून बनवले जातात. तर आता आपण मस्तपैकी मिक्सरला लावून घेणार आहोत आणि मग दाखवते तुम्हाला. मिक्सरला लावून घेते मग बघा. सो हे बघा, मस्तपैकी ग्राइंड करून घेतलं आहे आणि एक नंबर चटणी झालेली आहे बघा. कलर पण बघा किती छान आलेला आहे. मी याच्यामध्ये मसाला अजिबात ॲड नाही केला आहे. अजून ग्रीन आला असता कलर, कशामुळे तर तो कोथिंबीरमुळे आला असता. तर आपल्याकडे कोथिंबीर अवेलेबल नाही आहे, पण तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. एक छान एक मस्तपैकी हिरवा कलर मस्त येईल. तर मी हे काढून घेते, मग आपण भेटूया. सो फायनली आपली जी चटणी आहे ती रेडी झाली आहे आणि मी त्याच्यानंतर थोडं मीठ थोडं ॲड केलं याच्यामध्ये. सो तुम्हाला पाहिजे तेवढं मीठसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि मस्तपैकी गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. एक नंबर चटणी लागते आणि चटणी ही जास्त भाकरीसोबतच छान लागते. तर तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता आणि एकदम पाच मिनटात बनते. जर तुमच्याकडे सगळं अवेलेबल असेल तर पाच मिनटात बनते. तर अशा पद्धतीने आज आपण मस्तपैकी करवंदाची चटणी केलेली आहे. तर ही आपण डायरेक्ट आता भाकरीसोबत खाणार आहोत उद्या. आता उद्या किंवा आपण कधीही खाऊ शकतो. तर आता मी बनवले तर मी उद्याच खाणार आहे. सो तुम्हाला आवडलं असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा ही मस्तपैकी चटणी बनवू शकता. आणि डेकोरेशन पण मी एक छोटंसंच केलेलं आहे. सो तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंटसुद्धा करा. आणि चला आता आपण थांबणार आहोत इथे. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. पण त्याआधी तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. जाता जाता सांगते. सो मस्तपैकी बघा एकदम कलर पण आला आहे. तर चला थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.